एक दिवा माणुसकीचा समूहाने आजपर्यंत समाजातील गुणवंत गरजू विद्यार्थ्यांना आणि निराधार कुटुंबाला आधार दिला आहे. इयत्ता 10वी इयत्तेत मेहनत आणि जिद्द यांच्या जोरावर तसेच परिस्थितीवर मात करून यशस्वी खेचून आणलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी 5000 रुपये मदत धनादेशाद्वारे करण्यात आली. तसेच सहामाही नियोजनाप्रमाणे निराधार कुटुंबांना 4 ते 5 महिना पुरेल इतका किराणा सामान वाटप करून निसर्गाने उद्भवलेल्या परिस्थितीत काही अंशी का होईना आधार देण्याचे काम केले आहे. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून तयार झालेल्या या ग्रुपचे खांदे म्हणजे संतोष मडके आणि विष्णू वरकुटे यांनी समाजातील अडल्या नडलेल्यांना तसेच निराधारांना आधार देण्याचे ध्येय ठेवून या समूहाची स्थापना केली. समाजातील अनेक सुजाण नागरिकांनी या समूहाला आर्थिक सहाय्य केले आहे आणि सातत्याने मदत ही सुरूच आहे आणि त्याचा अगदी योग्य उपयोग ही मंडळी करीत आहेत. शहापूर तालुक्यातील विविध भागातील दत्तक घेतलेल्या 11 कुटुंबियांपैकी 5 निराधार कुटुंब निवडून त्यांना पुरेसे राशन देऊन त्यांना मदत करण्याचे सुंदर कार्य एक दिवा माणुसकीचा समूहाने केले आहे. या ग्रुपकडून नुकतेच भाग्यश्री शिवाजी पवार 90.60% बांधणपाडा, नैना रामचंद्र दिनकर 94% वाचकोले, शुभांगी भालचंद्र फरडे 92.60% फरडेपाडा, सानिया भरत अधिकारी 85.20% वेळोशी चोंढे या विद्यार्थ्यांना धनादेश वाटप करण्यात आले आहेत. तसेच इंदू शंकर धारवणे खैरे, अनुसया आबाजी सोनवणे सावरपाडा, भरत रामचंद्र अधिकारी वेळोशी चोंढे, राजूबाई बुधाजी धुमाळ वाफे, मनीषा जयराम शेरे सापगाव या कुटुंबांना जीवनावश्यक साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी एक दिवा माणुसकीचा समूहाचे मिलिंद तेलवणे, जगदीश भोईर, जयराम भोईर, तोषकुमार पाटील, अरुण कराळे, दीपक लिहे, विनायक खारीक, योगेश हडके, अनिल धारवणे तसेच संचालक संतोष मडके, विष्णू वरकुटे हे उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाने एक दिवा माणुसकीचा समूहाचे सर्व थरातून कौतुक होत आहे. तसेच मदतीचा ओघ चालूच आहे. भविष्यात असे अनेक समाजोपयोगी उपक्रम करण्याचे या समूहाने निश्चित केले आहे. एक दिवा माणुसकीचा उपक्रमाअंतर्गत निराधार कुटुंब व निराधार गुणवंत विद्यार्थी दत्तक घेऊन त्याचा शैक्षणिक खर्च केला जातो. सदर उपक्रमाचा भाग होऊन सहकार्य करणाऱ्यांनी यथाशक्ती दानराशी जमा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सदर दानराशी खाते नंबर 4646101001146, IFSC code CNRB0004646 या खात्यावर किंवा 8805832504, 8805832504 या गुगल पे नंबरवर जमा करू शकता, असे एक दिवा माणुसकीचा या ग्रुपकडून सांगण्यात आले आहे.